घरकुल योजना, जातीचे दाखले, रेशन कार्ड, रेशन कार्ड मिळालेच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
पूर्ण करा.
सर, फक्त एवढं. बस आता या.
पावसामध्ये अंदरसूल भागात या भागामध्ये जो काही पूरग्रस्त झालंय, तर तेथील हे परिवार इथं तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेत आणि यांचा जेव्हा पूरग्रस्त आहेत यांचा काही पंचनामा वगैरे काही झालेला नाहीये आणि ज्यांचं झालेलं आहे त्यांना मदत निधी वगैरे काही मिळालेली नाहीये.
रंजना अनिल आयर, अंदरसूल. आमच्या घरामध्ये पाणी गेलं पण काही हे केलं नाही त्यांना, पंचनामा नाही केला. पण मग आम्हाला वापरायची जागा नाही, पोरा पाण्यातून येत्या जाते शाळेतून. हा, घराचे पडझड झाले पण काहीच हे केलं नाही.
आज येवला तालुका येथील अंदरसूल गावाचे आमचे आदिवासी वस्तीतील हे सर्व रहिवासी आज अंदरसूल येथे मागे गेल्या 15 दिवसापूर्वी पावसाने भयानक अहंकार केला, म्हणजे हाहाकार माजला होता पावसाचा. त्या माध्यमातून या सर्व आमच्या आदिवासी वस्तीमध्ये पाणी घुसलं होतं. तर या लोकांचे पंचनामे झाले, पण बऱ्याचशा लोकांचे पंचनामे झाले नाही. याच्यात त्यांचे सर्व काही जे संसार उपयोगी जो वस्तू होतात या बऱ्याचशा पुराच्या पाण्यात वाहून गेलात आणि यांना बऱ्याचशा घरांची पडझड झाली आहे. तर या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब, आम्ही यांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे, परंतु यांना बऱ्याचशा लोकांना रेशन कार्ड पण नाही आहे, यांना जातीचे दाखले पण नाही आहे आणि ज्या काही ज्येष्ठ महिला आहे, पुरुष आहे, त्यांना निराधार योजनासुद्धा नाही आहेत. या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेब यांच्या संग चर्चा करून साहेबांनी आश्वासन दिलं का गेल्या अजून 8 दिवसानंतर दिवाळी संपल्यानंतर तुमचे जे काही अडचणी असतील, मी आमच्या स्तरावर असतील, BDO साहेबांच्या स्तरावर असतील, प्रांत कार्यालयाच्या स्तरावर असतील, आम्ही तुमच्या अडचणी सोडू आणि तुम्हाला जातीचे दाखले, त्याच्यानंतर घरकुल योजना, विविध प्रकारच्या योजना आम्ही तुम्हाला देण्यास तयार आहेत किंवा आम्ही त्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्पॉट व्हेरिफिकेशन करून आम्ही त्या योजना तुम्हाला लागू करू, असं या ठिकाणी आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.